नमस्कार श्रोतेहो, मासिक राशी भविष्य हा आपला सर्वांचा आवडता असणारा विषय आहे. त्याप्रमाणे प्रत्येकजण आपापल्या महिन्याचं प्लॅनिंग करत असतो आणि महत्त्वाच्या कामांसाठी नियोजन करत असतो. त्या दृष्टिकोनातून विचार केला तर 15 मे ते 14 जून या दरम्यानचं मासिक राशी भविष्य आपण जाणून घेणार आहोत. याच्यामध्ये पहिल्यांदा मेष राशीचं राशी भविष्य आपण समजून घेणार आहोत. याच्यामध्ये मेष राशींच्या व्यक्तींना रवी आणि हर्षलाची युती होणार आहे. या महिन्यामध्ये दूरदर्शीपणाने वागणं व दक्षतेने वागण्याची गरज अत्यंत राहील. विशेष करून महिलांनी या कालखंडामध्ये विशेष काळजी घ्यायची आहे. थोडंसं जर तारतम्य ठेवलं आणि प्रबळ इच्छाशक्तीमुळे भावनाविवश व उतावळेपणा थोडासा तुमच्या स्वभावामध्ये जाणवेल आणि तो जर टाळण्याचा प्रयत्न केला तर बऱ्याच येणाऱ्या समस्या तुम्ही कमी करू शकता. त्याचप्रमाणे रवी आणि शनी यांचा त्रिएकादश योग होत आहे. या योगामुळे अवघड असणारे ध्येय तुम्ही सहजपणे साध्य कराल, परंतु विनाकारण कुणाला आव्हान देऊ नका. मंगळ आणि बुधाचा केंद्रयोग हा रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. डोकेदुखीचा त्रास जाणवेल. स्वतःवर नियंत्रण ठेवणे अतिशय आवश्यक ठरेल. तुमच्या राशीला तिसरा गुरु अतिशय सुखकारक येत आहे. धार्मिक प्रवास, तीर्थयात्रा घडवून आणेल. महत्त्वाचे पत्रव्यवहार याच कालखंडामध्ये होतील. तसेच लेखन व्यवसायातील व्यक्तींना चांगला फायदा होईल. प्रसिद्धी मिळेल. नवीन वस्त्रे, सुगंधी द्रव्ये, उपभोगाची साधने खरेदी करण्याकडे कल राहील. 30 मे रोजी होणारा राहू बदल मोठी महत्वाकांक्षा निर्माण करेल आणि महत्वाकांक्षेची पूर्तीसुद्धा करेल. काही शुभ समाचार तुम्हाला मिळतील, परंतु एखादी फसवणूक किंवा आमिष दाखवल्यामुळे तुमचं नुकसानही होऊ शकतं. त्यामुळे फसवणूक आणि आमिषाला बळी पडू नका किंवा कुठल्याही मोहाला बळी पडू नका. तुमच्या धनस्थानामध्ये होणारी अमावस्या पैशाची चिंता निर्माण करेल. मनावर त्यावेळी ताबा ठेवावा लागेल. शनी जयंती आहे. शनी उपासना, शनी दर्शन, शनिदेवताचा संदेश रोजच्या जीवनामध्ये तुम्ही अंमलात आणा. त्यामुळे पुढील मोठे धोके कमी होतील.